नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज प्रकाश आंबेडकर आणि जरांगे पाटील यांच्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. प्रथम जरांगे पाटलांच्या मराठा समाजाला राखीव जागा मिळाव्या या संदर्भात जरांगे पाटलांनी घेतलेली जी भूमिका आहे तिला आंबेडकरांनी पाठिंबा दिला आणि लोकसभा निवडणूक झाल्यानंतर ज्यावेळेला जरांगे पाटलांनी मराठा समाज हा OBCमध्ये समावेश करा अशी जी काही मागणी केली, त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी जरांगे पाटलांच्या संदर्भात भूमिका बदलली आणि OBCच्या समर्थनार्थ प्रकाश आंबेडकरांनी रॅली काढली. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारणामध्ये वेगळं ध्रुवीकरण होण्यास सुरुवात झालेली आहे. जरांगे पाटलांनी मराठा समाजाला राखीव जागा मिळाव्यात म्हणून जे काही आंदोलन गेल्या वर्षभर केलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचं वातावरण हे कलुषित झालेलं आहे आणि त्या कलुषित वातावरणामध्ये कुठेतरी शांतता लाभावी, एकमेकाच्या समाजामध्ये जे विद्वेष निर्माण झालेला आहे, OBC आणि मराठा समाज हा समाज कुठेतरी दुभंगलेला आहे, तो एक करण्याच्या उद्देशाने प्रकाश आंबेडकरांनी जी OBC समाजाच्या राखीव जागा समाजात यात्रा काढली आणि त्या यात्रेदरम्यान जे त्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी भाषणं होतात आणि त्यामुळं मराठा समाज आणि OBC समाज जी आधी वेगवेगळ्या जातीमध्ये विभागले आहेत त्यांना जागृती निर्माण झालेली आहे आणि प्रकाश आंबेडकर या माध्यमातून जागृती निर्माण करत आहे, हे एकदम कौतुकास्पद गोष्ट आहे. प्रारंभी जरांगे पाटील यांचा पाठिंबा प्रकाश आंबेडकरांना मिळेल अशी अपेक्षा होती की प्रकाश आंबेडकर जरांगे पाटलांच्या भेटीला गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी वंचितला पाठिंबा द्यावा किंवा जरांगे पाटलांनी उमेदवार उभे करावेत असं त्यांनी सांगितलं. जरांगे पाटलांनी खासदारकीची निवडणूक लढवावी असं त्यांनी सांगितलं, परंतु जरांगे पाटलांनी तशी काही भूमिका घेतली नाही. फक्त पाडा, ज्याला पाडायचं त्याला पाडा अशी भूमिका घेतली. त्यामुळे जरांगे पाटलांचा लाभ वंचितला झाला नाही किंवा भारतीय जनता पार्टीला झाला नाही, त्याचा लाभ हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला झाला, त्यांचा लाभ एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला झाला, त्याचा लाभ काँग्रेसला झाला. पण ज्या उद्देशानं प्रकाश आंबेडकर अपेक्षित ठेवून होते जरांगे पाटलांना गरीब श्रीमंत आणि श्रीमंत मराठा जो की निजामी मराठा आहे आणि गरीब मराठा, ही भूमिका जी जरांगे पाटलांची होती त्या जरांगे पाटलांनी ती भूमिका बदलली आणि त्यामुळं जरांगे पाटलांबद्दल प्रकाश आंबेडकरांचा भ्रमनिरास झाला असं एकूण चित्र आहे. प्रारंभी प्रकाश आंबेडकर हे जरांगे पाटलांच्या भूमिकेवर प्रभावित झाले होते आणि जरांगे पाटील हे गरीब मराठ्यांची ताकद वंचितच्या पाठीशी उभे करतील असं त्यांची अपेक्षा होती. पण जरांगे पाटील ही त्या भूमिकेला पात्र ठरले नाही. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांना असं वाटलं की जरांगे पाटील यांना कुठेतरी प्रबल मराठे जे काही उमेदवार आहेत, प्रबल मराठे मग शरद पवार असो, यांचा त्यांना पाठिंबा आहे आणि राजकारणासाठी जरांगे पाटलांचा त्यांनी उपयोग करून घेतला असे त्यांना ती जाणीव झाली. ज्याप्रमाणे अण्णा हजारेंचा उपयोग भारतीय जनता पार्टीने त्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी घेतला आणि सत्ता मिळाल्यानंतर अण्णा हजारे यांच्या कुठल्याच मागण्या किंवा कुठल्याच गोष्टी अंमलबजावणी केली नाही आणि अण्णा हजारेंना कुठेतरी डब्यात टाकून दिला. तसाच प्रकार जरांगे पाटलांच्या नावाने मराठ्यांची ताकद, मराठ्यांची दादागिरी या महाराष्ट्रावर आहे, मराठा समाजाची भीती ही इतर समाजांवर, ओबीसींवर, SCंवर, NTंवर आणि मग अल्पसंख्याकांवर दाखवून जो काही राजकारण करण्याचा प्रकार चालला तो प्रकार कुठेतरी प्रकाश आंबेडकरांना त्याची जाणीव झाली आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांनी जरांगे पाटलांना दूर केलं असं एकूण चित्र आहे. त्यातच जरांगे पाटील यांना जो मिळालेला सरकारचा पाठिंबा आहे त्यामुळं ते हुरून गेले आणि त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जे भारतीय जनता पार्टीचा कणा महाराष्ट्रामध्ये आहे, त्यालाच त्यांनी हादरा दिला, त्यांच्यावरच त्यांनी टीका टिप्पणी केली आणि त्यांना कमकुवत करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही हादरून गेली आणि त्याचा प्रत्यय आला आणि भारतीय जनता पार्टीला जाणीव झाली की फुटीर मराठा लोकांना पाठिंबा घेऊन पक्ष वाढवण्यापेक्षा आपली आयडिओलॉजी कुठेतरी चुकते आहे, ती आयडिओलॉजी सुधारण्याचा प्रयत्न करून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना बळ देण्याचा प्रयत्न चालवलेला आहे असं एकूण चित्र दिसत आहे. तसं म्हटलं तर इतर समाजाच्या लोकांना मग जर आंदोलन केलं असतं तर सरकारने आत टाकलं असतं वेगवेगळ्या पद्धतीने, पण जरांगे पाटलांना त्याची कुठलीच कारवाई झाली नाही. जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे पोलिसांवर देखील लाठीमार केला, पोलिसांवर दगडफेक केली. या ठिकाणी जरांगे पाटलांनी कायदा व सुव्यवस्था हातात घेतली आणि कायदा व सुव्यवस्था जी काही बिघडण्याचा प्रयत्न केला तरी देखील भारतीय जनता पार्टी दूर राहिली आणि भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहमंत्रीपद असताना देखील ते थंड राहिले आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव झाला. ज्या ठिकाणी पण मिशन 45, भारतीय जनता पार्टीचं मिशन 45 अशी जी काही भूमिका होती त्या भूमिकेलाच पार्श्व बसला आणि शिवसेनेमध्ये तूट, राष्ट्रवादीमध्ये तूट, एवढी फोड तोडून करून पण महाराष्ट्रामध्ये काहीच मिळालं नाही. त्याचा पश्चाताप भारतीय जनता पार्टीला झाला आणि म्हणून आताचं राजकारण त्या दृष्टीने चाललंय असं एकूण दिसतं आहे. भारतीय जनता पार्टीने देखील या गोष्टीचा विचार केलेला दिसतो आहे आणि महाराष्ट्राची स्थिती सुधारावी त्या दृष्टीनं देवेंद्र फडणवीस यांना दूर करून त्यांना केंद्रावर घ्यावं आणि राज्यामध्ये मुंडे म्हणा यांना पुढे आणावं, ओबीसी नेतृत्व आणावं असं एकूण चित्र दिसतं आहे. आणि त्या दृष्टीनं प्रकाश आंबेडकर यांनी जरांगे पाटलांपासून दूर आपली भूमिका घेतल्या असं एकूण चित्र आहे आणि त्याचा फायदा हा निश्चित प्रकाश आंबेडकरांना होईल. प्रकाश आंबेडकरांच्या वंचितचा उदय होईल आगामी विधानसभेमध्ये. म्हणून प्रकाश आंबेडकर आणि जरांगे पाटील यांचे जे काही मधुर संबंध आहेत ते कुठेतरी आता खटासमध्ये झालेले आहेत. म्हणून आगामी काळामध्ये प्रकाश आंबेडकर आणि जरांगे पाटील यांचं जे काही संबंध आहे हे कुठेतरी वेगळे होतील असं एक चित्र आहे. बघूया आता यावर काय राजकारण होतंय, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कशा प्रकारे लोक मतदान करतात त्याचा प्रत्यय 3 महिन्यामध्ये येणार आहे. मग महाविकास आघाडी सत्तेवर बसते की युती सत्तेवर बसते की वंचित बहुजन आघाडी आप सत्तेवर बसते याचा प्रत्यय आपल्याला येणार आहे. पण एवढं निश्चित आहे की आगामी राजकारणामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध इतर मागासवर्गीय समाज अशी लढाई होणार आहे आणि यामध्ये कोण विजयी होईल हे आगामी काळामध्ये दिसून येणार आहे. मग अल्पसंख्याक समाज कुठे झुकतो त्यावर देखील हे गणित अवलंबून असणार आहे. भावी राजकारणाची दिशा कशी असेल ही जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांच्या संबंधावर दिसून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.